नमस्कार मित्रांनो, आज आपण जुलै महिन्यातील काही महत्त्वाचे दिवस बघणार आहोत. चला तर बघूया. 1 जुलै राष्ट्रीय डॉक्टर्स दिन, राष्ट्रीय चार्टर्ड अकाउंट दिन, महाराष्ट्र कृषी दिवस. महाराष्ट्र कृषी दिवस हा वसंतराव नाईक जयंतीनिमित्त साजरा केला जातो. वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री होते, 1963 ते 1975 दरम्यान. तसेच SBI स्थापना दिवस. SBIची स्थापना 1955 रोजी झाली. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस. 3 जुलै आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवी मुक्त दिन. 4 जुलै अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन तसेच आंतरराष्ट्रीय सहकार दिन. आंतरराष्ट्रीय सहकार दिन हा जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी साजरा केला जातो. 9 जुलै विम्बल्डन स्पर्धेची सुरुवात, जे की 1877मध्ये झाली. 10 जुलै राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिन तसेच वैज्ञानिक निकोला टेस्ला यांचा जन्मदिवस. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस. 12 जुलै आंतरराष्ट्रीय मलाला दिन तसेच कागदी पिशवी दिन. 15 जुलै जागतिक युवा कौशल्य दिन व प्लास्टिक सर्जरी दिन. 16 जुलै अपोलो 11 मून मिशन प्रक्षेपण झाले होते 1969मध्ये. तसेच जागतिक साप दिन. 17 जुलै आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्याय दिन. 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिन तसेच अण्णाभाऊ साठे स्मृती दिन. 19 जुलै या दिवशी 14 बँकांचे राष्ट्रीयकरण झाले होते 1969मध्ये. 20 जुलै जागतिक बुद्धिबळ दिन तसेच आंतरराष्ट्रीय चंद्र दिन. 22 जुलै राष्ट्रीय ध्वज दिन. 22 जुलै 1947 रोजी संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाचा स्वीकार केला, म्हणून 22 जुलै हा राष्ट्रीय ध्वज दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच चांद्रयान 2चे प्रक्षेपण झाले 2019मध्ये. 22 जुलै जागतिक मेंदू दिन. 23 जुलै लोकमान्य टिळक यांचा जन्मदिवस 1856 व राष्ट्रीय प्रसारण दिन. 23 जुलै 1927 रोजी इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनीने मुंबई येथून देशातील पहिले रेडिओ प्रसारण केले होते. 24 जुलै राष्ट्रीय आयकर दिन व भारतातील पहिले विमान उड्डाण 1911. 25 जुलै डॉक्टर APJ Abdul Kalam यांची राष्ट्रपतीपदी निवड झाली 2002मध्ये.
तसेच राष्ट्रीय इन व्हिट्रो फर्टिलायझेशन दिन. 26 जुलै कारगिल विजय दिवस. 1999मध्ये लडाखमधील उत्तर कारगिल जिल्ह्याच्या पर्वत शिखरावर भारताने पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाच्या स्मरणार्थ हा दिवस पाळला जातो. 27 जुलै CRPF स्थापना दिवस. 27 जुलै 1939 रोजी केंद्रीय राखीव पोलीस दलाची स्थापना झाली. तसेच भारताने अधिकृत चिन्ह अशोक स्तंभाची निवड केली. 28 जुलै जागतिक हिपॅटायटिस दिन व जागतिक निसर्ग संवर्धन दिन. 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन. 30 जुलै जागतिक मानवी तस्करी विरुद्ध दिन. या व्हिडिओमध्ये मी स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे काही इतर पॉईंट्स देखील सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Thank you.